मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र एकाच भावनेने आसुसलेला आहे वरुण राजाच्या आगमनासाठी. अंगाची लाही लाही करणाऱ्या तापमानात काहीसा दिलासा देणारा वारा आणि थंडावा देणाऱ्या पावसाच्या प्रतीक्षेत सर्वच जण आहेत. गेल्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांत चाळीस अंशांच्या घरात पोहोचलेलं तापमान, रात्रीही अठ्ठावीस अंशांच्या आसपास राहणारी उष्णता आणि सतत वाऱ्याचा अभाव या साऱ्यांमुळे जनजीवन हैराण झालंय. शहरी भागात लोक एसी, कूलर, पंख्यांचा आधार घेत आहेत, पण ग्रामीण महाराष्ट्रात तर या उकाड्याने जगणंच कठीण केलंय. एकीकडे प्यायला पाणी मिळत नाही, तर दुसरीकडे उन्हात खपणाऱ्या शेतकऱ्यांच्या जगण्यातून जगणं हरवल्यासारखं वाटतंय. ही परिस्थिती आता फक्त ग्रामीण भागापुरता मर्यादित नसून मुंबईत देखील पाण्याचा तुटवडा जाणवतोय. त्यामुळे समस्त मुंबईकर आणि त्यासोबतच मुंबई महापालिका देखील पावसाच्या प्रतीक्षेत आहे. याच वेळी वरुण राजा काही ठिकाणी हजेरी लावतोय आणि काही ठिकाणी मात्र त्याचं आगमन संकट घेऊन आलंय. दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि आता महाराष्ट्र या सगळ्याच भागांत अवकाळी पावसाने धडक दिली आहे. सध्याची हवामान स्थिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम maharashtra. दिल्लीमध्ये अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे सत्याहत्तर मिलीमीटरच्या विक्रमी पावसाची नोंद झाली आणि राजधानीचे जनजीवन विस्कळीत झालं. द्वारका परिसरात एका कुटुंबावर निंबाच्या झाडाचं रौद्र रूप कोसळलं आणि चार निरागस जीवांनी आपला प्राण गमावला. एकीकडे हवामानात अचानक आलेली गारठा देणारी शीतलता होती, तर त्याच सोबतच मृत्यूच्या सावल्या देखील होत्या. गुजरात आणि राजस्थानमध्ये पश्चिमी झंझावातामुळे ढगाळ हवामान तयार झालं आहे. ढगांच्या या गर्दीतून काही ठिकाणी पाऊस पडतोय, काही ठिकाणी वादळ, तर काही ठिकाणी गारपीट झाली आहे. भारतीय हवामान विभागाने याबाबत अलर्ट जारी केलाय. त्यांच्या मते सात आणि आठ मे रोजी महाराष्ट्रात सुद्धा याचा परिणाम जाणवणार आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा तर महाराष्ट्रात ढगाळ हवामान, विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या हवामान बदलाचे परिणाम सर्वत्र जाणवत आहेत. महाराष्ट्रात विदर्भात रविवारी सलग दुसऱ्या दिवशी पावसाने झोडपलं. चंद्रपूर जिल्ह्यात दोन दुर्दैवी मृत्यू झाले. नागपूरमध्ये गारपिटीसह पाऊस झाला. गडचिरोली जिल्ह्यात एका रात्रीत बासष्ट पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वर्धा जिल्ह्यात तर बोरासारख्या मोठ्या आकाराच्या गारांचा मारा झाला. याचा थेट फटका केळी, भाजीपाला, फळपिकं आणि इतर नगदी पिकांना बसलाय. एका बाजूला उन्हाने शोषून काढलेल्या जमिनीला ओली केल्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळतोय, पण दुसरीकडे काढलेली पिकं नष्ट झाल्यामुळे मोठं नुकसान झालंय.
या साऱ्या परिस्थितीत नागरिकांचं, विशेषतः शेतकऱ्यांचं मन हेलावून टाकणार आहे. ज्या पावसाची आतुरतेने वाट पाहत होतो तोच पाऊस धोक्याचा ठरत आहे. आता प्रश्न आहे तो तयारीचा. हवामान खातं वेळोवेळी रेड, ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करते, पण नागरिकांनी त्यावर लक्ष ठेवणं अत्यावश्यक आहे. कोठेही मुसळधार पावसाचा इशारा असेल तर शेतीची साठवणूक, घरांच्या छपरांची दुरुस्ती आणि विद्युत सुरक्षा या सर्व बाबतीत खबरदारी घेणं गरजेचं आहे. पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, बीड, परभणी, लातूर सगळीकडेच हवामान विभागाने गारपिटीचा आणि विजांचा इशारा दिलाय. मुंबईत सुद्धा सहा आणि सात मे रोजी पावसाची शक्यता आहे. यामुळे शहरात वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेने आधीच खबरदारीच्या सूचना दिल्या आहेत. या संपूर्ण परिस्थितीत एक बाब स्पष्ट होते, हवामानाचा अंदाज हा फक्त माहितीचा भाग नसून आता तो जीवनशैलीचा भाग झालाय. नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक प्रत्येकाने हवामान बदलांशी जुळवून घेतलं पाहिजे. पावसामुळे काही भागात जलस्रोतांना पूरक पुरवठा होतोय, काही शेतकऱ्यांना पेरणीपूर्व पावसाचा फायदा होतोय, पण त्याच वेळी गारपीट, विजांचे कडकडाट आणि ढगाळ हवामानाने धोक्याची बेल वाजवली आहे. महाराष्ट्र एकीकडे उष्म्याने होरपळतोय आणि दुसरीकडे वादळाने हादरतोय. म्हणूनच सध्याची स्थिती ही समाधान आणि संकट यांचं अनोखं मिश्रण आहे. येणारे काही दिवस हवामानदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहेत. अशावेळी सतर्कता, खबरदारी आणि अपडेट्सवर लक्ष ठेवणं हेच आपल्या हातातलं खरं अस्त्र आहे. तुम्हाला काय वाटतं, या अवकाळी पावसामुळे खरंच जनतेला दिलासा मिळेल का? तुमची मतं कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.